आज आपण वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत त्यातील आपल्या येरोडा परिसरामध्ये या भागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपविभागाध्यक्ष मनोज ठोकर यांचे ऑफिस आहे आपण जे पुणे शहरामधील मुलव्या शिबिर आपण घेतलं होतं त्याचा आता शेवटचा टप्पा येणारे शनिवारी आहे आणि आत्तापर्यंत आपण ज्या जेवढे शिबिर राबवले दोन शिबिर झाले आत्तापर्यंत त्याच्यामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघ पर्वती हडपसर छत्रपती शिवाजीनगर आणि आज शेवटचा टप्पा आहे तो वडगाव शेरी विशेषतः वडगाव शेरी सुद्धा नागरिक मागील दोन शिबिरामध्ये बऱ्यापैकी आले होते आत्तापर्यंत या शिबिरांमध्ये आपण आपुन सर्वसामान्य आपुन पुणेकर जे आपल्याकडे येतात शिबिरासाठी त्यांचा सरासरी जर आपण हिशोब केला तर एकोणनव्वद लाख रुपये आत्तापर्यंत आपण या शिबिराच्या माध्यमातून पुणेकरांची वाचवले आमचा जो एक मानस आहे याच्यामध्ये की एक कोटी रुपये मला पुणेकरांची वाचवायचे कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण केलं त्यावेळेस साडेतीनशे लोकांची शिबिरामध्ये एकाच दिवशी आपण ऑपरेशन केले होते त्यावेळेस के सुद्धा एक कोटीच्या पलीकडे आपण जास्त पैसे वाचवले होते यावेळेस हा संपूर्ण शिबिर करत असताना पुन्हा एकदा पुणे शहरातील सर्व मतदारसंघच आम्ही टार्गेट केले आणि विशेषतः त्याच्यामधून अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला म्हणून शेवटचं एक जे शिबिर आहे जे वर्षाच्या अगदी शेवटच्या दिवशी म्हणजे तीस डिसेंबर रोजी होणार आहे एकतीस डिसेंबरला रविवार आहे तर आम्ही तीस डिसेंबरसाठी हा विषय शनिवारी केला आहे आणि ते शिबिर वडगाव शिरी परिसरामधनं मनोज ठोकर त्यांची संपूर्ण टीम असेल बहिणी असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणावरून अनेक लोकांचे बॉम्ब भरण्यात आले मी आज हा लाईव्ह येण्यामागचं कारणच माझं आहे की शेवटचा हा क्षण आहे की त्याच्यामध्ये आपण लोकांचे बऱ्यापैकी पैसे वाचवू शकतो तर जास्तीत जास्त लोकांनी मी कमेंट्स बॉक्समध्ये आणि टॅगलाईनला सुद्धा मनोज ठोकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा नंबर तिथं टाकलेला आहे आपण जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये संपर्क करावा आणि या शिबिराचा लाभ घ्यावा कारण आत्तापर्यंत जेवढ्या लोकांचे आम्ही या शिबिरामध्ये ऑपरेशन केले की अगदी सुरुवातीच्या दिवशी अडुसष्ट नंतर एकशे अठ्ठावीस ह्या शिबिराचा आत्तापर्यंतचा आकडा राहिलेला आहे आणि त्याच्यामधून आता सुद्धा आम्हाला जवळजवळ अजून शंभरच्या प्लस ॲडमिशन्स आमच्याकडे आहेत आणि त्या दिवशी आम्ही ते ऑपरेशन करणार आहे ही शेवटची संधी आहे चालू वर्षातली कारण हा आजारच मुळात असा आहे की जो लोक सांगायला थोडं लाजतात परंतु नंतरनं जर आपण पाहिलं तर या आजाराचं जे रूपांतर होतं ते कॅन्सरमध्ये होतं त्यामुळं आपण आपल्या घरातल्या लोकांची काळजी घेतली पाहिजे जे लोक असतील आणि आपण इकडे जे काही ऑपरेशन होतं ते लेझरच्या माध्यमातून होतं आणि झाल्यानंतरनं इमिजिएट एक तास दोन तासामध्ये माणूस घरी जाऊ शकतो जागेवरती सगळ्या तपासण्या करण्याची सुविधा आहे आराम करण्याची सुविधा आहे इनबिल्ट हॉस्पिटल असल्यामुळं हे सगळ्या सुविधा जागेवरती होतात मनोज आणि वहिनी त्या ठिकाणी आल्या होत्या त्यांनी त्या ठिकाणी मी केलेली व्यवस्था अद्ययावत अशी व्यवस्था आहे आय सी यू एस सगळ्या सगळ्या गोष्टी जागेवरती केलेल्या आहेत तर आपण जास्तीत जास्त संख्येने जिथं ज्यांना त्रास होत असेल त्यांनी आमच्या आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण आम्हाला तिकडं मनोजला किंवा जर तुम्ही तिकडं छत्र राहत असताल तर आमचे त्याने गांजी विभागाध्यक्ष गणेश भोकरे पर्वतीमध्ये राहत असताल तर आमच्या हेमाताई सट्टे असतील नाजीनामदार असेल किंवा ऋषभ सिंघवी असेल किंवा आपल्या तर आपण जास्तीत जास्त हा आमचा आजचा सा लाईव्ह आपल्यापर्यंत यावा आपण त्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी आपण लवकरात लवकर मनोज ठोकळ आणि त्यांच्या सर्व टीम संघ संपर्क करावा मी मनोजला विनंती करेन की मनोज सुद्धा त्याचं या भागातील नागरिकांसाठी आवाहन करेन जे महाराष्ट्र मी मनोज ठोकळ मनोज उपविभागाध्यक्ष वडगाव श्री मतदारसंघ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि आमचे मार्गदर्शक माननीय वसंतात्या मोरे कार्यक्षम नगरसेवक पुणे शहरातील यांच्या संकल्पनेतून आम्ही मुळव्यात लेझर ऑपरेशनचं शिबिर आयोजित केलेलं आहे मागील सतरा तारीख आणि चोवीस तारखेला दोन रविवारी या भागातील नाग भरपूर नागरिकांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणखी काही लोकांना करायचे मुळव्यात ऑपरेशन करायचे बाकी होते तर येणाऱ्या तीस तारखेला म्हणजे शनिवारी तीस तारखेला ते ती संधी आम्ही उपलब्ध केलेली आहे ज्या ज्या नागरिकांना त्रास होत असेल ज्यांना ज्यांना मुळब्याच लेझर ऑपरेशन करायचं त्या सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त तर म्हणून आत्ताच तुम्हाला हॉस्पिटलचा प्रत्यक्षामध्ये जो पत्ता आहे की कात्रज चौकामध्ये जो रिलायन्स मॉल आहे त्या रिलायन्स मॉलच्याच आतमध्ये जीवनधारा हॉस्पिटल आहे त्या जिवनधरा हॉस्पिटलमध्येच हे सर्व ऑपरेशन्स होतात माझी आपल्यास पुन्हा एकदा विनंती आहे की ज्या लोकांना खरंच त्रास होत असेल यांनी आपापल्या भागामध्ये आपण ज्या भागामध्ये राहता पुणे शहरामध्ये त्या भागातील आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना आपण संपर्क करावा नेक्स्ट टार्गेट आम्ही जे नवीन वर्षामध्ये केलं आहे त्याच्यामध्ये आम्ही मोठीबिंदू शस्त्रक्रियेचं ऑपरेशन आम्ही पुढे घेणार आहे आणि शिवाय गेले दोन तीन आठवडे झालं आपला जनता दरबार झाला नाही कारण जनता दरबार हा ह्या ऑपरेशनच्या शिबिरांमुळं जनता दरबार पुढे ढकलल्या गेल्या जानेवारी महिन्यातल्या पहिल्या रविवारी जनता दरबार होणार आहे त्यासाठी आपण सर्वजण नेहमीप्रमाणे उपस्थित राहतात ही मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा ह्या मोफत मुलग्यात